नमस्कार मित्र, हिंदीमध्ये एक म्हण आहे की ना बाप बडा ना भैया, सबसे बडा रुपया. म्हणजे पैशाला आपल्या रक्ताच्या नात्यापेक्षाही किंमत आहे. आपल्या पॉकेटमध्ये किंवा आपल्या खिशामध्ये ठेवलेला हा एक कागदाचा तुकडा हा आपल्याला गुलाम बनवतोय असं कधी आपल्याला वाटलंही असेल, कारण हा एक कागदाचा तुकडा आपल्याला आयुष्यभर धडपड करायला लावतो, आपली झोप उडवतो, आपली नाती तुटवतो आणि कधी कधी तर स्वतःवरच प्रश्न विचारायला लावतो. हा पैसा दिसायला साधा कागद, पण यात लपलेली सत्ता आपल्या आयुष्याची दिशा बदलवते. पण या कागदाच्या तुकड्याने एवढी ताकद कशी मिळवली? पैशाची खरी किंमत काय असते? पैशाचा थोडासा इतिहास, त्याचबरोबर त्याच्या आपल्या मनावर होणारे परिणाम, त्याच्या मागील काही मनोरंजक कथा, तसेच त्याच्यामधून काही शिकायला मिळणारे महत्त्वाचे धडे. चला तर जाणून घेऊया या सर्व गोष्टी आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. पैसा एखाद्या साध्या कागदाचा तुकडा, ज्याला तुम्ही, मी, आपण सर्वांनी एवढं मोठं बनवलं की तो आपल्या घामाची किंमत ठरवू लागला. हा पैसा कधी आपल्या स्वप्नांची उंची ठरवतो, कधी आपल्या चिंता वाढवतो, तर कधी नातेसंबंधही मोडतो. एक कागदाचा तुकडा ज्याचं कोणतंही स्वतःचं वैयक्तिक असं मूल्य नाही, तो एवढा महत्त्वाचा कसा बनतो? आणि इतकं महत्त्व देताना आपण किती वेळा विचार करतो की खरंच या कागदाची सत्ता आपल्या जीवनावर इतकी असावी का? पैशाची ही गोष्ट खूप जुनी आहे. हजारो वर्षापूर्वी जगात पैसा नावाची कुठलीही गोष्ट अस्तित्वामध्ये नव्हती. माणसं वस्तूच्या बदल्यात वस्तू देत होती, ज्याला आपण बार्टर सिस्टम म्हणतो. एक माणूस धान्य देऊन दुसऱ्याकडून कपडे घेत असे, कुणी मीठ देऊन फळं घेत असे. पण यात एक अडचण होती, एखाद्याला मीठ नको असेल तर मीठ देणाऱ्याला कपडे कसे मिळणार? किंवा एखाद्या माणसाला धान्य द्यायची आहे आणि त्याला त्याच्याकडून गुरं घ्यायची आहेत, पण समोरच्याला जर ते धान्यच नको असेल तर मग जो धान्य देणारा आहे त्या धान्य देणाऱ्याला जी गुरं आहेत ती कशी मिळणार? मग अशा या अडचणीमुळंच माणसाने एक माध्यम शोधण्याचा प्रयत्न केला आणि असं माध्यम की ज्यामुळे सर्वांना सर्वच वस्तू, सर्व सेवा ह्या मिळू शकतील. आणि इथूनच जन्म झाला पैसा या कल्पनेचा. सुरुवातीला लोकांनी सिंपले, दगड, मीठ, तांबे, सोनं, चांदी या वस्तूंचा पैसा म्हणून उपयोग केला. या वस्तूंना स्वतःचे असं एक मूल्य देखील होतं. सोनं आणि चांदी यांचा वापर करण्यात आला कारण त्यांच्यामध्ये टिकून राहण्याची जी क्षमता आहे ती पण इतर धातूपेक्षा जास्त होती. तसंच त्याचं जे मूल्य आहे ते सगळीकडं मान्य देखील होतं. पण तरीही या वस्तूंच्या देवाणघेवाणीत अडचणी निर्माण होत होत्या, कारण एखादा जर मोठा व्यवहार जर असेल तर ह्या ज्या वस्तू आहेत यांचं जे वजन आहे ते खूप जास्त व्हायचं. म्हणजे व्यवहारासाठी किंवा देवाणघेवाणीसाठी या वस्तूंचं जे वजन आहे ते खूप जास्त असायचं. आणि याच कारणांमुळे सर्वात पहिल्यांदा चीनमध्ये कागदी नोटांचा जन्म झाला. कागदाच्या या नोटांनी व्यापार सोपा केला. एक हलका कागदाचा तुकडा घेऊन अगदी मोठ्या प्रमाणात खरेदी किंवा विक्री सुद्धा केली जाऊ शकत होती. पण तरीही या नोटाचं जे मूळ मूल्य आहे ते नेमकं कशामध्ये होतं? त्या कागदात होतं की त्यावर छापलेल्या आकड्यामध्ये होतं? तर ते जे मूळ मूल्य आहे ते त्या कागदामध्ये नव्हतं, त्याचबरोबर त्या छापलेल्या आकड्यामध्ये देखील नव्हतं. तर ते जे होतं ते म्हणजे फक्त लोकांच्या मनात आणि लोकांच्या मनातील विश्वासात. कारण लोकांना विश्वास होता की या कागदाच्या तुकड्याच्या बदल्यामध्ये लोकांना सेवा त्याचबरोबर वस्तू ह्या मिळतील आणि म्हणूनच या कागदाने सत्ता मिळवली. पैसा म्हणजे काय? तो केवळ कागद आहे का, की एक मानसिक करार आहे? आज तुम्ही एका नोटेवर विश्वास ठेवता कारण तुम्हाला माहिती आहे की समाज या नोटेवर विश्वास ठेवतो. म्हणजेच पैसा हा तुमचा, माझा, आपला सर्वांचा एकत्रित विश्वास आहे. तो विश्वास तुटला की हा नोटांचा कागद कचऱ्यातच जाईल. आता कल्पना करा की एखाद्या देशामध्ये पैशाचा तुटवडा आहे, त्या कारणाने तेथील सरकारने काय केले की खूप साऱ्या ज्या नोटा आहेत त्या छापायला सुरुवात केली. तर काय होईल? म्हणजे पैसे जास्त, कागद जास्त, पण वस्तू आणि ज्या सेवा आहेत त्या जेवढ्याच्या तेवढ्याच. तर त्या कागदाला किंवा त्या पैशाला काही किंमत राहील का? कारण वस्तू आणि सेवा जिथल्या तिथेच आहेत, फक्त ज्या नोटा आहेत त्याच वाढवलेल्या आहेत. तर काय होईल? तर त्या कागदाला किंवा त्या पैशाला कुठल्याही प्रकारची किंमत राहणार नाही. इतिहासामध्ये देखील याची उदाहरणं आहेत. 1923 मध्ये जर्मनीमध्ये इतक्या नोटा छापल्या गेल्या की एक ब्रेड विकत घेण्यासाठी लोक अगदी झोळी भरून पैसे घेऊन जायला लागली. अगदी अलीकडल्या काळामध्ये म्हणजे 2008 मध्ये झिम्बाब्वेमध्ये एवढा हायपर इन्फ्लेशन झालेलं होतं की तिथे एका कप चहासाठी लाखो झिम्बाब्वे डॉलर्स लोकांना द्यायचं काम पडलं. हे दाखवतं की पैसा फक्त कागद नाही तर तो लोकांच्या विश्वासावर उभा आहे आणि सरकार किंवा अर्थव्यवस्था जर चुकीच्या पद्धतीने वागत असतील तर तो विश्वास कुठेतरी कोसळू देखील शकतो.
भारताच्या बाबतीत बघितलं तर 2016मध्ये आपण पाहिलं की एका रात्रीत 500 आणि 1000च्या ज्या नोटा आहेत त्या चलनातून बाद करण्यात आल्या. ज्यांना कालपर्यंत आपण अगदी अभिमानाने आपल्या पॉकेटमध्ये ठेवत होतो त्या नोटा एका क्षणामध्ये कागदाच्या तुकड्यामध्येच बदलल्या. लोकांनी तासन तास रांगेमध्ये उभे राहून नोटा बदलून घेतल्या. काहींचे व्यवहार अडले, काहींनी आपला धंदा गमावला, काही कुटुंबाच्या लग्नात अडचणी आल्या आणि काहींचे तर पैशाअभावी उपचार देखील थांबले. यातून कळतं की पैसा आपल्याला किती गुलाम बनवू शकतो आणि तसेच त्याचं जर नियंत्रण आपल्या हातामध्ये नसेल तर काय परिस्थिती निर्माण होऊ शकते. आज आपण डिजिटल युगामध्ये प्रवेश केलेला आहे. आता Google Pay, PhonePe, UPI transaction, bitcoin, cryptocurrency यासारख्या गोष्टींनी पैशाला डिजिटल स्वरूप दिलेलं आहे. पैसे आता स्क्रीनवर दिसतात पण हातात येत नाहीत. बँकेत जमा असलेल्या रकमेवरून अगदी काही सेकंदाच्या आतमध्ये जे पैसे आहेत ते दुसऱ्याच्या खात्यावर जमा होतात आणि ते अगदी आनंदाने आपण स्वीकारतो. कारण पुन्हा तोच विश्वास की हे जे डिजिटल अंक आहेत यांना देखील काहीतरी मूल्य आहे. पण या सर्व प्रक्रियेमध्ये आपण कधी असा विचार केलाय का की हे जर सर्व नष्ट झालं तर काय? इंटरनेट बंद झालं, बँक सर्व्हर बंद पडले किंवा सरकारने पैसे रोखले तर आपल्या आयुष्याचं काय होईल? आपण पैशाच्या एवढे आहारी गेलेलो आहोत की त्याशिवाय आपण जीवनाची कल्पना देखील करू शकत नाही. पैसा जो आहे तो हळूहळू आपल्या जीवनाचं केंद्र बनलेला आहे. एखादं काम करताना, शिक्षण घेताना, व्यवसाय करताना, अगदी लग्न करताना देखील पैशाचा विचार सुरुवातीला येतो. पैसा किती आहे, पैसा किती खर्च होणार, किती वाचवता येणार, ह्या सर्व गोष्टींचा विचार सतत आपल्या मनामध्ये चालू असतो. हे सर्व नैसर्गिक आहे, कारण पैसा हा आपल्या जीवनातील ज्या गरजा आहेत त्या पूर्ण करण्यासाठी देखील तेवढाच महत्त्वाचा आहे. पण हाच पैसा ज्यावेळेस आपल्या जीवनावर हुकूमत चालवतो त्यावेळेस तो कागदाचा तुकडा हा सत्ता बनलेला असतो. मनुष्याने पैशाला साधन म्हणून निर्माण केलं होतं, पण ते साधन आता ध्येय बनून बसलेलं आहे. आपण पैशासाठी काम करतो, दिवसाचे 8 ते 10 तास खर्च करतो. अनेकदा या पैशासाठी आपण आपला वेळ, आपलं आरोग्य, आपली जी नाती आहेत ते देखील आपण गमावतो. आणि ज्यावेळेस हा पैसा आपल्याला मिळतो तर त्यावेळेस त्या पैशाचा उपयोग आपल्या स्वतःच्या आनंदासाठी, स्वतःच्या कुटुंबासाठी करण्याची जी संधी आहे ती देखील आपण इथे गमावतो.
पैशाचा सगळ्यात मोठा खेळ हा मनाचा आहे. पैसा हा आपल्याला मानसिक सुरक्षा देतो असं आपल्याला वाटतं. पैशामुळे भविष्याची काळजी कमी होते असं आपण मानतो, पण सत्य तर हे आहे की पैशामुळे भीती कमी न होता ती अधिक वाढते. कारण कुठेतरी आपल्याला पैसे कमी पडतील ही जी भीती आहे ती आपल्याला सतत सतावत असते. पैसा जो आहे तो आपल्याला गुलाम बनवतो, कारण आपण त्याला आपलं जे स्वातंत्र्य आहे ते देतो. आपणच त्याला सत्ता दिलेली आहे. आपण ठरवलं तर पैसा हा साधन बनू शकतो, नाहीतर तोच पैसा आपल्याला चालवू देखील शकतो. आज जगभरात आर्थिक विषमता जी आहे ती खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली आहे. काही लोकांकडे अब्जावधी रुपये आहेत, तर काही जी लोक आहेत ती एका वेळेचं जे जेवण आहे त्याच्यासाठी देखील संघर्ष करत आहेत. या पैशानेच समाजामध्ये जे अंतर आहे ते निर्माण केलेलं आहे. शिक्षण, आरोग्य, सुरक्षितता, न्याय ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या सर्व पैशावर अवलंबून आहेत. पण आपल्याला हे बदलता येतं. आपल्या जीवनात पैशाला योग्य ते स्थान देणं, गरजेचे पैसे कमावणं, तसेच खर्चाचे नियोजन करणं आणि नंतर जो उरलेला पैसा आहे त्या पैशाचा समाजासाठी उपयोग करणं, हे सगळं आपण करू शकतो. पैसा जो आहे तो सत्ताधारी बनू नये यासाठी आपल्याला मानसिकदृष्ट्या तयार व्हावं लागेल. पैसा हा साधन आहे, ते ध्येय नाही. पैसा हा सत्ता बनू नये तर तो आपल्याला गरजांसाठी मदत करणारा साधन ठरावा. तुम्हीच ठरवा की पैसा हा तुम्हाला चालवणार की तुम्ही पैशाला चालवणार. पैसा या विषयावर तुमचं मत काय आहे खाली कमेंट करून नक्कीच सांगा. पैसा हा कागदाची सत्ता आहे, पण खरी सत्ता आपल्या मनाची आहे. खूप खूप धन्यवाद.